प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो. गलतीकरास पत्र चौथा अध्यायमध्ये आणि तिसऱ्या वचनात असं दिलेलं आहे, त्याप्रमाणे आपणही बाळ होतो तेव्हा जगाच्या प्राथमिक शिक्षणाच्या स्वाधीन असं दासपणात होतो. परंतु काळाची पूर्णता झाली तेव्हा देवाने आपला पुत्र स्त्रीपासून झालेला, नियमशास्त्राच्या स्वाधीन झालेला असा पाठवला, यासाठी की जे नियमशास्त्राच्या स्वाधीन आहेत त्यांना त्याने खंडणी भरून सोडवून घ्यावे, असे की आपणास मुलांचा पूर्ण हक्क मिळावा. सहावं वचन, तुम्ही मुलगे आहात म्हणून देवाने आपल्या पुत्राचा आब्बा आणि बापा असा हाक मारणारा आत्मा तुमच्या हृदयामध्ये पाठवला आहे. यावरून तुम्ही आतापासून दास नाही तर मुलगा आहात. जर मुलगा आहात तर देवाकडून वारीसही आहात. गलतीकरास पत्र चौथा अध्यायामध्ये या ठिकाणी असं दिलेलं आहे की ज्या वेळेस आपण बाळ होतो, जेव्हा आम्हाला समज नव्हती, जेव्हा बुद्धी नव्हती किंवा आम्हाला ज्ञान प्राप्त झालेलं नव्हतं, तेव्हा आम्ही ह्या जगाच्या शिक्षणाच्या स्वाधीन होतो, नियमशास्त्राच्या स्वाधीन होतो. आणि बायबल तर सांगतं की नियमशास्त्रानुसार कोणीही धार्मिक नाही आणि नीतिमान नाही. पण काळाची पूर्णता झाली आणि परमेश्वराने आपला प्रिय पुत्र या जगामध्ये पाठवला, यासाठी की जे कोणी नियमशास्त्राच्या अधीन आहेत किंवा स्वाधीन झालेले आहेत त्यांना खंडणी भरून सोडवावे. आणि बायबल सांगतं की प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्या रक्ताच्याद्वारे आम्हाला नियमशास्त्राच्या श्रापाच्या सत्तेतून खंडणी देऊन सोडवलेला आहे. Praise Lord. आणि बायबलमध्ये दिलेलं आहे यासाठी की आम्हाला परमेश्वराची लेकरं होण्याचा पूर्ण अधिकार मिळावा. देवाच्या लेकरांनो, बायबलमध्ये दिलेलं आहे की जगामध्ये एकही धार्मिक नाही, एकही नीतिमान नाही, एकही पवित्र नाही, एकही देवाची लेकरं होऊ शकत नाही. पण परमेश्वराने आम्हाला प्रभू येशूच्याद्वारे नीतिमान ठरवलं. होय, त्याच्या रक्ताने बायबलमध्ये दिलेलं आहे आम्हाला त्या खंडणी भरून नियमशास्त्राच्या सत्तेतून, श्रापातून सोडवलं. आणि बायबलमध्ये असं दिलेलं आहे की सहावं वचन, गलतीकरास पत्र चौथा अध्याय सहावं वचन, तुम्ही मुलगी आहात म्हणून देवाने आपल्या पुत्राचा अब्बा आणि बापा असा हाक मारणारा आत्मा तुमच्या हृदयामध्ये पाठवला आहे. तर यावरून आतापासून तुम्ही दास नाही तर मुलगा आहात, आणि जर मुलगा आहात तर देवाकडून वारीसही आहात. तुम्ही देवाकडून देवाच्या आशीर्वादाचे वारीस झालेले आहात. देवाने तुम्हाला खंडणी भरून पापाच्या दास्यत्वातून सोडवलेलं आहे. बायबल सांगतं, जो कोणी पाप करतो तो पापाचा दास आहे, पापाचा गुलाम आहे. देवाच्या लेकरांनो, पण येशू ख्रिस्ताच्या द्वारे आम्हाला त्या गुलामगिरीतून प्रभू येशूने खंडणी देऊन, आपलं रक्त देऊन सोडवलेलं आहे. कारण आम्हाला परमेश्वराच्या मुलांचा पूर्ण हक्क मिळावा आणि देवाच्या राज्याचे आम्ही वारसदार ठरावं. तर देवाच्या लेकरांनो, विश्वास ठेवा की आम्ही देवाच्या राज्याचे वारसदार आहोत, देवाच्या आशीर्वादाचे वारसदार आहोत. खंडणी भरून आम्ही सोडवले गेले आहोत. म्हणून बायबल सांगतं, जोपर्यंत लेकरू लहान आहे, बाळ आहे, तोपर्यंत तो वारसदार असतानाही तो अधिकार गाजू शकत नाही किंवा वारसदाराचा हक्क तो प्राप्त करू शकत नाही. म्हणून बायबल सांगतं की प्रभू येशू ख्रिस्त जेव्हा जगामध्ये आला आणि त्यांनी आम्हाला खंडणी भरून त्या सर्व श्रापाच्या सत्तेतून, पापाच्या गुलामगिरीतून सोडवलं आणि आम्हाला आम्हाला पूर्ण लेकरं, देवाची लेकरं होण्याचा पूर्ण हक्क दिला. देवाची स्तुती असो. खरोखर आम्ही देवाची लेकरं आहोत. विश्वास ठेवा, आता आम्ही खंडणी भरून मिळवलेले देवाचे लोक आहोत. होय, देवाच्या राज्याचे वारसदार आहोत. म्हणून बायबल काय सांगतं, पुन्हा वाचूया. गलतीकरांस पत्र चौथा अध्याय सातवं वचन, यावरून तू आतापासून दास नाही तर मुलगा आहेस, आणि जर मुलगा आहेस तर देवाकडून वारीसही आहे. तुम्ही देवाच्या आशीर्वादाचे वारीस आहात. आमेन. Praise Lord. विश्वास ठेवा आणि वास आशीर्वादाचा अनुभव घ्या. आमेन.